गणेशोत्सव मोठ्या उत्साह आणि मंगलमय वातावरणात साजरा केला जात आहे. शहराबरोबरच ग्रामीण भागातही श्री गणेशाची मोठ्या थाटात स्थापना करण्यात आली असून अनेक घरात आकर्षक आरास करण्यात आली आहे. दरम्यान सुळगा हिंडलगा येथील baluchaugule यांच्या निवासस्थानी वारकरी संप्रदायावर आधारित साकारण्यात आलेला देखावा सध्या कौतुकाचा विषय ठरत आहे. हा देखावा पूर्ण करण्यासाठी त्यांना आठ दिवसांचा कालावधी लागला. त्यामध्ये कुटुंबियांनी मदत केल्याचे त्यांनी सांगितले. सदर देखावा सर्वांसाठी खुला आहे. अवघ्या दोन दिवसांनी अनंत चतुर्दशी असल्यामुळे घरगुती तसेच सार्वजनिक गणेशाचे विसर्जन होणार आहे. तेव्हा भाविकांनी देखावा पाहण्यासाठी आवर्जून भेट द्यावी असे आवाहन त्यांनी केले आहे.